नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर बघा, सकाळीच आवरलंय पटकन आणि ऑफिसला चाललंय. पप्पा आलेत घ्यायला मला लवकर. म्हटलं चल, काय हे नाही केलं.
काय <laughs> चहा नाही पिली?
नाश्ता चहा नाही केला, नाही, कॉफी पिली थोडीशी.
कॉफी पिली.
हा.
हे पाय, पोरं शाळेत चालले आहेत आता. किट्टू पण शाळेत जाणार आहे.
हा, किटू जाणार आहे शाळेत लवकरच.
मग?
चला, तुम्ही काय केलं होतं का नाही? स्वतः चहा घ्या बरं केलं का नाही?
नाही, चहा नाही, काय नाही. ते भांडे.
काय काय नाही पेलं? कप बनवून प्यायचा ना, काय एवढं लगेच?
अरे ते चहाचे भांडे घासायला राहिले पलीकडे.
ती बाई नव्हती आली तोपर्यंत घासणारी?
नाही ना, मग ती मी बाहेर निघालो तेव्हा ती आली बाई.
अच्छा, मला वाटलं ती आली ती.
हां. नाही ना.
भरपूर टोपत आपल्याला किती चार पाच एकात बनवून प्यायचं.
पण ते कंटाळा आला ना.
तुम्हाला मला उठवायचं तर दिलं असतं ना.
हां. मला आता झोपू दे म्हणलं, हे थकून आली, दुखत म्हणलं तिचं पाय.
नाही नाही, उठवून बनवून दिलं असतं असं थोडी. पटकन चाय दिला असता काय.
काल दिवसभर थकली तू.
आ. काल दिवसभर आता काय करणार, थकवायचं तर रोज आहे.
काल पण थकली होती.
जोपर्यंत हातपाय चालते तोपर्यंत थकावंच लागेल.
मग.
जीवन आहे तोपर्यंत. ज्या दिवशी जीवन संपलं त्या दिवशी निवांत, मग मग नाही थकणार ते.
हां. कसं नाही थकत?
हा, मग कसं काय थकणार?
<laughs> नाही थकत, काय समजतच नाही थकलं.
नाही. नाही थकत मग. कुठे थकणार नाही.
चला मग.
आ.
चला, ऑफिसला जाऊ आता.
जाऊ ना, थोडंसं ऊन घेते ना हलकं. तिकडे ऑफिसला पण ऊन घेईल थोडंसं.
हां.
हा.
मग.
हा ना, तिकडे ऑफिसला पण ऊन घेईल.
किट्टू उठला का?
उठला आता. आता बनवून घेईल.
चल मग जाऊ आता.
हा.
येऊ, पटकन जाऊ.
कुठं जाताना घ्या.
मला पण ट्रिप आहे गाडीला.
हा.
त्याच्यामुळे मला जावं लागेल.
तुम्हाला. तर काय झालं माहितीये?
स्टार्ट हां.
आपली शिल्पा मला वगैरे विचारतात, रूम सोडून गेली. 4-5 वर्ष होती आपल्या.
हा.
मी गावाला गेले, मी आले म्हटलं, शिल्पा कुठे आहे? मैं देखती है, सबको पूछा इधर, शिल्पा किधर है?
हाँ.
तो बोलते उसने खाली किया. मैं बोली खाली किया और मुझे बताया भी नहीं.
बराबर.
बोले हाँ, भाड़ा वाड़ा दिया, सब क्लियर किया और दूसरे रूम में चले गए.
हमको लगा गाव गई कि क्या मालूम <laughs>
मुझे लगा का.
गाँव नहीं गए, इधर ही था, गुरु का घर में.
जाते ना. हाँ.
आणि परत रूम घ्यायला आली. बोलते नहीं, मुझे उधर नहीं दिल लगता है, मैं इधर ही रहूंगी.
हम्म.
सांग तेरी भाषा में बोलना.
हाँ, मेरे को इधर ही अच्छा था, गुरु का रूम में गया.
हाँ,
हाँ.
उधर भी अच्छा था, ऐसा नहीं, इधर आदत हो गया, 5 साल 6 साल हुआ.
हाँ.
इधर मन, हाँ, मन लगा इधर, इधर अच्छा है मेरे.
छः सात साल हुआ ना.
अच्छा हुआ आ गई भाई.
हाँ.
कुछ नहीं, मेरा भी दिल नहीं लग रहा था ना. रोज तुझे देखने का, तेरा रूम साफ सफाई अच्छे से, उधर आगे अच्छे से.
हाँ, अभी अभी कराया साफ सफाई सब.
सब करवाया ना.
हाँ.
अभी खुद का ले, थोड़ा थोड़ा ही दे, मुझे पैसा लगे लेकिन खुद का ले, जैसा पावनी ने लिया ना वैसा.
हाँ. हाँ.
तिला मी सांगते स्वतःच घे, एक भारी रूम घे.
हा, स्वतःच घेतलं तर चांगलं आहे. मग
सगळ्यांनी घेतलेत माझ्याकडनं.
बराबर.
इथंच घे, पाठीमागे घे आपल्या तिथे.
हा, पुढे घे ऑफिसच्या, काय नाही, लेकिन ले.
हा.
जब तुम लोग रहते हैं ना, मुझे भी अच्छा लगता है.
हम्म.
हा.
अभी आदत पड़ गई ना, कितना दिन से तुम लोग रह रहे, कितना साल हो गए?
हो गए ना, 15-16 साल.
तू कितने 15-16, तू कितने छोटे थे तब.
हाँ. हाँ.
मेरे लड़के कितने छोटे छोटे थे.
एकदम बच्चा ऐसा था, बच्चा था.
बच्चा था तब तो आए थे तुम लोग.
हा हा.
ही एकदम लहान होती असं तिकडे तेव्हा त्यांना म्हणजे
छोटा.
म्हणजे कोमल आणि बबली लहान होते, विशाल.
विशाल भी छोटा था.
विशाल बच्चा.
हाँ.
हा.
अभी पहचानता है तो बात करता है क्या?
हाँ, करते.
कर.
करते हैं ना, सब बच्चे लोग बात करते.
हाँ.
कोमल तो एक दिन कौन मिली थी माहिती है?
हाँ.
ट्रेन में मिली थी अपना शूटिंग.
हाँ.
स्वीटी मिली तो ट्रेन में उसको लगा, स्वीटी को लगा कि मुझे कोमल बात नहीं करेगी.
हाँ.
हाँ, तो वो अपना मुंह छुपा के उधर बैठ गई. कोमल वो सब सीट छोड़ के स्वीटी के पास चले गई और बोली, आंटी कैसी है? तो उसको बहुत अच्छा लगा. किसको?
मग बरोबर.
स्वीटी को.
ठीक.
हाँ, तो बोलती है, बच्चे मैडम बहुत अच्छे है आपके सचमुच. मैं बोली, चल जाने दे. गाँव कब जाएगी?
मई महीने.
मई महीने में. कौन कौन है घर पे?
है, बहन लोग है, मम्मी नहीं, पापा नहीं.
पापा नहीं है?
हाँ.
बहन है चार, एक भाई है.
हाँ.
हाँ ना, दो बहन और है.
चार बहन.
फिर कुछ गांव में भेजती है तू?
हाँ, भेजते.
किसको देती, माँ बाप को क्या?
बहन लोग.
बहन लोग को. अच्छे है ना बहन लोग?
अच्छे बहन.
हाँ, चलो. जो प्यार करेगा ना उसको देने का.
हाँ.
माँ भी उधर है ना उनका है ना.
हाँ, परिवार में जो प्यार करेगा ना उसको देने का. अभी इधर कैसा अपन तू रही थी 15-16 साल से, तो प्यार मिल रहा है, तब तेरा जी लग गया इधर, बराबर क्या नहीं मच्छर है.
बराबर. हाँ.
तो वैसा ही अपना घर का भी लोग, मैंने एक रात को ये देखा, एक सीरीज देखा, मुझे सचमुच बहुत रोने को आ गया. ऐसा है कि नर लोग के ऊपर था, तो बाप माँ सब लोग निकाल देते और उसको डॉक्टर बनने का था.
हाँ. अच्छा.
उसको डॉक्टर बनने का था, लेकिन उसका पूरा सपना बेचारे का ये हो जाता है.
हाँ.
टूट गया.
हाँ, वो डॉक्टर बनने के लिए बोलते फीमेल है क्या मेल है, ऐसा मैं करने में पूरा पढ़ाई वढ़ाई उसका बहुत मुझे भी आया. मैं बोली सचमुच इन लोग के साथ बहुत बुरा होता है, लेकिन आपने इधर नहीं हुआ कभी. जाने दो, खुशी से रहने का अभी और खुद का ले ले. तो नाश्ता वाश्ता की?
हो गया.
हो गया ना, चलेगा.
अरे पडशील ना, पडशील पडशील.
अरे बापरे, एवढं चढता येत नाही हो. हा?
हे बाय चढ, हे बाय असं.
हो ना, तेवढं चढायला तरी ते हलके फलके पाय घ्यावे लागते ना.
मग हे बाय. आलं कोणी? हे इथं पोरं आहे ना, मध्ये जाते, नळबीळ तोडतील, त्याच्याकरता मी हे लावलेले.
हा,
हा, काटे ते काटे नाही ते, हे लाकडं ते फळी उभी केली.
काटे बरं झालं. हा, लाकडं लावलेत. हा, बस झालं ना. काय हा इथं हे लावलं बरं झालं.
हा. हा, हे इथं लावलं.
आता मस्त करून घेऊ ते हे एवढं
इथं गेट लावावं लागेल आपल्याला.
गेट लावावं लागेल ना तिथून. चला चला.
ही गल्ली ना, मग ही अशीच राहील आपल्याला, आहे की नाही?
हा ना, दम लागला पाहिजे. ऊन आहे म्हटलं, लय ऊन आहे, दमच लागला.
ऊन आहेच आणि ऊन काय लय ऊन नाही, थंडी वाजती.
हा, म्हणजे कशी थंडी लागणार मला तर या टायमाला किती ऊन लागते. तुम्हाला थंडी वाजते.
मग या टायमाला दुपार झाली ना आता,
दुपार झाली मग.
मग ऊन लागत नाही. संध्याकाळी 4 वाजता थंडी लागत चालू चालू होती.
हा ना, <laughs> बरे बरे.
मग गार वार आहे ना. आता हे बाई, हे इथून आहे ना, हे इथून जॉईंट करायचं राहिलेलं फक्त.
हा ना, त्याच्या लवकर होईल होईल, जावा होईल तेव्हा. एवढं टेन्शन नाही घ्यायचं, हळूहळू करता येईल. काय करायचं.
मग हळूहळूच करू आता काय तर.
हा ना, जेवढं वैताग घेतला तेवढा टेन्शन आहे जीवन, किती टेन्शन.
मग
जाऊ दे. चला तर आता मस्तपैकी जाऊ. ते 1 वाजलाय, भूक लागली.
भूक लागली ना तेच.
ॲपल तरी पाहिजे होते एक दोन ॲपल पण नाही.
हा ना, आपण आणले असेल बरं झालं असतं.
हा ना, रात्री म्हणजे ना हाताला एवढ्या मुंग्या येत होत्या, एवढ्या मुंग्या येत होत्या असं काय माहिती लयच.
काहून येतं कडे?
एवढ्या मुंग्या की मला झोप, अशी झोपायची तो गच भरायचा, अशी झोपायची गच भरायचा, असं ठेवायचं, असं ठेवलं तर थोडंसं बरं वाटायचं. पण एवढ्या मुंग्या की झोपच लागत नव्हती मला.
रक्त कमी काय मग तुला?
काय माहिती नाही, काय माहिती मला नाही माहिती.
रक्तच कमी मग.
असं होतं पण काही ना काही आहेच माझ्या मागे, असं सुख लागतच नाही पटकन. जाऊ द्या, तरी पण खुश राहते.
खुशच पाहिजे ना कधी पण.
म्हटलं तरी खुश राहते.
आज मी सांगतो का कधी कोणाला? तुला तरी सांगतो का?
तुमचं दुखतच नाही म्हणून सांगत नाही.
असं कसं दुखत नाही?
दुखल्यावर माणूस आपोआप गोळी खात, सहन होत नाही कोणालाच.
गोळी नाही का? नाही नाही नाही, तसं नाही.
का नका हे करू मला, आपोआप गोळी खातच माणूस. किती स्ट्रॉंग असलं तर गोळी खात.
नाही ना, मा दुख. मग मी
हा, मी पण पहिल्या घरी डिलिव्हरी झालेल्या आहेत, मी काय एवढी काय हे नाहीये, कमजोर नाही.
मग तुझ्या वाहनात काय माय डिलिव्हरी करते?
नाही तुमची
<laughs> माय डिलिव्हरी करते तू?
नाही, मला असं म्हणत असतात तुम्ही की लयच बाई आला दे, मी आला दे नाही, मी घरी पण मी घरी झालेली, समजलं का?
मग नाही, राव राव कधी पण तर डिलिव्हरी डिलिव्हरी सगळ्या बायाची डिलिव्हरी होते असतात. <laughs>
तर तुम्ही इतकं मला कमजोर नका समजू. पण मला आता दुखतंय तर दुखतंय.
हा, कमजोर नाही म्हणून तू म्हणतो ना मग.
हा, तुम्हाला वाटतं की हा, सांगू नका सांगू नका, तुम्ही म्हणताय सांगू नको सांगू नको, कोणालाच सांगायचं नाही.
तूच म्हणते ना कमजोर नका समजू. मनात ठेवायचं असतं.
मनात ठेवू म्हणजे दुखल्याला कसं मनात ठेवू?
हा
आता तुम्हाला सांगितलं, मी त्यांना सांगितलं हात दुखले म्हणून, हा हाताला मुंग्या आल्या म्हणून.
हा, हे बरोबर. मला वाटतं मलाच बोलते का काय?
असं असं नाही, चुकीचं बोलताय तुम्ही. मी सांगतोय का कोणाला? नाही ना, दुखतं माणसाचं, दुखलं तरच माणूस हे करतं, एवढं हे नाही.
बरं चला, आपण जेवण करायचं, भूक लागली.
मी आलं जेवण
भूक लागली ना बापा, एक वाजून गेला.
जायला 1-2 ला वाजतील जायला, अजून लई कामं बाकी. आणि कसं काय जाणार?
मावर पटकन.
2 वाजतील घरी जायला, तोपर्यंत काहीतरी ॲपल वगैरे आणू एक.
हा,
हा, काहीतरी आणू तुम्ही करू.
2-3 ॲपल घेऊन येतो आणि केळी आणतो.
हा, केळी आणा.
केळी घरून आणायचे ना मग त्या.
नाही आणलं, आठवणच नाही, घाई घाईत आली, बाळ उठलं होतं, मागं लागलं असतं म्हणून हे केलं, म्हटलं जाऊ दे.
त्याला सांभाळ.
नाही हो, त्याची काय तोंड पण नव्हतं धुतलं बाळाचं, उठलं होतं ना, उठलं होतं बोलली ना नुसतं.
आंघोळ नाही घेतली त्याला. हा, तुला हे नारळपान आणली आता. हे तुला चक्कर येत होते ना का हाताला मुंगे होत होते?
आता काय
अगं मुंगे येत होते ना, आता हे खाय. हे प्रोटीन बार आणलं एक तुला.
अर्धा तुम्हाला ठेवलाय, मला जात नाही नारळ पाणी, एक पिते, एक दादाला ठेवते.
आणि हा
तुम्ही ॲपल खा आणि जाऊ मग घरी जेवायला.
हा
हा, आणि हे करते मी पण तोपर्यंत.
हा, घे मग पिऊन. ते मला एक ट्रिप आली, मी तेवढी मारून येतो पटकन.
हा, तेवढी ट्रिप मारून मी बसते तोपर्यंत, मग जाऊ संगतीच आपण जेवायला.
हा हा, चला.
हा, एवढे वाजता काय नाही, जाऊ आपण थोड्या टायमात.
पिया नाही, आराम कर, मी येतो तेवढी वेळ.
काय आराम करू सांगा बरं?
बसून राहील इथं.
बसून राहू.
हा, मोबाईल पावा.
मोबाईल मोबाईल नाही आवडत मला, काम आवडते करायला.
मग घे पिऊन.
मोबाईल बिनकामाचा नाही पाहत मी मोबाईल, वेळ असला तरच पाहते. मोबाईल पाहावा बी लागतोय असं नाही, आणि हे पण करावं लागतंय.
मग आता मी ना ती ट्रिप मारून येतो.
तुम्ही एक प्या ना तुम्ही,
नको, किटूला घेऊन जाय ना.
मग दुसरा घेऊन जाते ना मी जाताना.
नको नको, दुसरं तुला आता नाही भेटायचं. आता दुपार झाली, लोक घरी गेले, संध्याकाळीच भेटेल मग नारळ पाणी.
अरे द्या मग ते प्रोटीन बार खा अर्धा.
हा
हा, प्रोटीन बार खा, ॲपल घ्या एक.
चालेल, ठीक आहे, चल.
चला आलो बाबा मी जेवायला. 2-2:30 वाजले. टिकली आहे का? हा, 2:30 वाजले.
2:30 वाजले ना.
अय्या, 3 वाजले हो.
हे बाय, 3, 2:30 नाही, 3 वाजले बाय.
3 वाजले, बापरे. चला 3 वाजले आम्हाला पहिलं. अरे अजून काम बाकीच आहे. पापा बोलत होते तू जाय जेवायला, मी थांबतो. म्हणलं नाही बाई, हा असं थोडे म्हटलं चला दोघं जाऊ, असं काय करू नका.
मग थांबून घ्या, असतं ना मी.
थोडंसं जेवत म्हटलं, मला पण झोप लागला.
आता तू आराम कर घरीच, मी येतो जेवण करून.
हा ना, मी थोडा आता 1-1.5 तास आराम करते आणि पप्पा माणूस लावतील आणि करून घेतील ते.
3 वाजले आता, काय करणार?
माणूस लावलेला आहे, ते करून घेतील ते पुढं बाबा वगैरे तिकडचा. चला मग टेम्पोत चालली, टेम्पोत चढता येत नाही पायानं, पण चढली.
व्यायाम व्यायाम होतो ना.
हा नाही, पप्पा एक्सरसाइज होती ना, काय टेन्शन नाही चढायचं. हा, पायाला धरून बसायचं नाही, हाताला धरून बसायचं नाही, चालत राहायचं म्हणलं मग. चला.
मग चालतच राहायचं. मग रात्री झोप आहे ना चांगली ती.
चालतंय एकमेकाचे. हा हा ना, झोप चांगली येते बाबा म्हणतात.
झोप चांगली ती रात्री झोपली. दिवसा ना आराम नाही करायचं कधी.
हा ना, नाही माझ्या दिवसा माझा कधी आरामच नसतो, कधीच नाही मी आराम करत दिवसा. चला आता काय असेल ते दोन घास खावा पटकन, आणि आम्हालाच उशीर झाला जायला. चला हाला भाई, पप्पानी काय आणलं माहितीये का आता किट्टूसाठी? गुलाबजामुन आणले.
हे बघ, गुलाबजामुन आणले की तुला किटूला आवडत आहे ना?
हा ना,
टाकू मी? हा.
फुले टाकून दे.
पूर्ण टाकून द्या बाबा.
पुल टाक ना, पुल पुल म्हणजे पुल पुल नाही टाक नाही पुल.
हा,
आलमशील टाकतो, आलमशील.
आला शिल टाका दादाला.
थांब.
एक गुलाबजामुन बाकी आहे.
एक बाकी हा, एक बाकी म्हणतो तो.
आता दादा प्लेट आण, चमच आण, आपण खाऊ मस्त पैकी.
चमचा ना.
हा चल.
हा चमच आणा.
त्यांनी नाही खायचं.
नाही आता ये ना, असंच ठेवून देतो हे इकडं.
हा आणा. ते मग पप्पा वर गेलेत वाटते व्हिडिओ काढायला टेरेसवर. आणा प्लेट आणा, हे आणा चमच.
ये बाय,
दादाला नाही आणता येणार.
ये बाय. आता घरी बनवायला किती तकलीफ झाली असती.
बरं बरं आणले दादाला. तुम्हाला काय सांगलं होतं त्याने?
मग त्याने कॅडबरी त्याने अरे इकडे म्हणा माझी बाई.
कॅडबरी. राजू एक गाणं बोलून दाखवा. राजू, राजू एक गाणं बोला. राजूला ना रात्री कोकोची आठवण आलती ना, तर बॅग भरून निघाले होते राजू. का हो?
राजू निघाला होता बॅग भरून, म्हणे चालू मी कोक्याकडं, मी असं करणार नाही, मी तसं करणार आहे.
राजू जेंटलमॅन. उघडा, अरे ते उघडा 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 उघडा.
पप्पा, गुलाबजामुन खायचे का?
हा मग गुलाबजामुन लय भारी आणले हो.
मग गुलाबजामुन एक नंबर.
जा दादा प्लेट आण, प्लेट आण, जा गुलाबजामुन खायला.
प्लेट आण जा आणि चम्मच आण.
प्लेट आण जा.
लाडू कोणी आणले गुलाबजामुन?
जा दादा, दादा प्लेट आण, चम्मच आण.
बाबानी.
जा.
चम्मच द्या,
पप्पा, चमच दे.
चम्मच आण.
कुठून आणले गुलाबजामुन?
तू घे ना रे.
मम्मी.
पप्पाने आणले,
कस काय पाहिजे?
कुठून आणले?
बनवून आणले मी ते.
पप्पाने
बनवून?
हा, वाड्यावर बनवून आणले.
बनवले मग तिकडे वाड्यावर.
खरं सांगा.
अगं खरंच ना,
आता खाऊन पाय तू, खरं सांग काय.
पप्पा तेच काम करत होते आज.
आणि पाकिट?
पाकिट होतं पप्पाचं, सगळं पप्पाकडे असतंय.
सगळं होतं आमच्याकडं.
मग घरी दोन पाकिट होते ना?
मग पप्पा म्हणले मी माझा बनवतो बाबा.
मला सांगायचं ना. अरे कसे कसे?
छान बाई, अगं बाई, अगं बाई, अगं
अरे वा अरे वा,
अहो घरी दोन पाकिट होते मग.
बाई. दोन पाकिट पण आता काय करते आण.
खाऊन पाय ना एक.
प्लेट आणा ना, चम्मच हातात धुवून आली का तू? वरून आलीस काय रे?
काय? कसे भारी बनवले पप्पानी.
कस काय?
चांगलं आहे.
मग असं असतं ते.
पप्पाला लय काही काही ते बनवता माहिती का तुला?
मग
चमच आणा, चमच. हाता हात नका कोणीच घालू.
मस्त आहे.
नाही, मी हात
चमच आणा, प्लेट आण, मी पण खाऊन बघते.
जर प्लेट आण.
खरं सांगा, कुठं आणते?
अरे बनवले बाई मी तिथं.
अगं पप्पाने बनवले वाड्यावर, कधीची तिकडेच होते पप्पा.
हा ना.
आया.
आताच तर येतो मी ऑफिस.
वा, पप्पा तिकडेच बनवते, सकाळपासून बनवत होते.
आता कधी?
घरून आले मम्मी सोबत.
दुपारी 3 वाजता आलो तुम्ही.
आल ते पण तिकडे बनवत होते.
दुपारी 3ला आलो होतो, आहे का नाही?
हा.
मग मम्मी तर सोबत होती.
मग
मग मी होते ना संगतीच बनवू लागायला.
मग व्हिडिओ काढा.
मला नाही दिलं
हा.
बरोबर ना?
तू.
नाही, रेडिओ नाही काढला मी.
मग
काढणार होती पण मग मी आली.
बनवलंच नाही मग इथं.
मला नाही दिलं तू.
अगं पप्पाने काढलाय रेडिओ.
नाही बनवेल.
अरे बनवलंय.
आणि सांगते आताच बनवलेले.
येड्यावरच का बनवले?
बनवले गुलाबजामुन नाही.
मग तुझ्या हाताने नको, तुझ्या हाताने थांब.
बनवले नाही.
आता हे बाई दोन पाकिट आणले, दोन पाकिट मध्ये एवढं झालं बुवा, मी काय करू?
मला चमच्याने पाहिजे.
दोन पाकिट डब्यात आहे अजून.
ते नाही, मी आम्ही तिकडे आणले ते.
आणू शकत नाही तुम्ही आणि बनवू शकत नाही, मी सांगते.
जा प्लेट आण बाळा, प्लेट आण जा. बनवलेत पप्पाने खरंच.
मग व्हिडिओ का नाही काढा?
अगं मला आठवणच नाही राहिली. मी इकडे होते, पप्पा वाड्यावर होते.
ते ना ऑफिसला होती ती, ती ऑफिसला होती, मी तिकडे होतो.
मी साईन कराय वकिलाच्या ऑफिसला गेलते. हा, मी तिकडे गेलते.
तुम्ही दोघं सोबत होते ना?
अगं पण नंतर मग मी ऑफिसला गेली ना.
कसं सोबत राहील, आमचं धंदे पाणी सोडायचे आणि त्यासाठी.
पप्पाला एक ट्रिप होती, पप्पा तिकडे गेले.
मग मी तेच मग धंदेपाणी सोडून गुलाबजामुन कसं काय बनवले आज?
मग तिकडं ते बनवायचं काम चालू होतं ना, तर म्हणलं चला माझे दोन पाकिटचे बनवा.
हा.
असं झालं ते.
बनवा.
बनवले बरं, बनवले.
बनवा.
अरे लड्डू,
द्या प्लेट घ्या.
अगं हे सगळं पैसा नाही का?
धर. आई आता तशी प्लेट नसती रे, दे ना ग लहान प्लेट माझ्या बाळाला.
छोटी किटू आता
हे अशी गोल गोल
आणि चमच पण दे.
मोठ्या डॉवर मध्ये,
गोल अशी.
जा.
सेकंड डॉवर मध्ये पिल्लू.
जा रे.
याच्यात टाकून देतो.
अरे देवा, त्याच्यात खाता नाही येणार दादा.
त्याच्यात नको टाकू.
बरं जाऊ दे, खाऊ त्याला जा.
ऐ नाकान हात घालू काय असं?
किती काय असं नाही काही.
हात नाही घालायचं. आपले हात हे असतात ना, किटाणू असतात हातावर.
आण त्याला प्लेट आण.
जाय.
प्लेट नको आणू, ते गोल वाटके आण.
वाटकी आण आणि हे आण. काय गे? थांब दादा, दादा पाय.
त्याला खाऊ वाटतं खाऊ दे.
खाऊ दे ना, खायसाठीच आहे, पण मग असं नाही ना करायचं.
नाही ना, पण ते मग त्याला तो हे झाला ना.
नाही पण मग हात लेकरू खेळत ना इकडे तिकडे, चमच ना खाऊ दे ना.
काळ्या मनाच्या.
ते आता लोक खेळत होतं खाली, घाण पडती.
कोकडी कोकडी.
अहो तुमचा महिना आला ना.
कोणाचं माझं?
25 तारीख उद्या.
अरे हा, 25 आज किती? 24 तारीख आहे ना?
हा.
उद्या द्या मग पैसे.
उद्या मस्त.
उद्या देऊ.
हा.
उद्या देऊ, पण तुमची गाडीच नाही आली, तुम्ही हप्ता कसं देऊ तुम्हाला?
नाही नाही, द्यायचं तरी पण.
हा.
नाही नाही, असं नाही चालत ते.
हा ना. गाडी
गाडी नाही अजून पाहिली का नाही काही, ते
कसं नाही चालत?
मग त्याला पहिले आम्हाला डाऊन पेमेंट भरावं लागेल ना हो.
लगेच हप्ता द्या.
डाऊन पेमेंटची बात आहे का?
डाऊन पेमेंट नाही, तुम्हाला मला हप्त्याचं बोलले तर हप्ता भरायला लागला ना, गाडी आली का
तुम्हाला.
गाडी आल्यावर बरोबर, गाडी आल्यावर हप्ता भरायचा आहे.
मगच हप्ता भरतो. हा मग बरोबर आहे.
कोणी असो नसो, मी आहे पप्पा तुमचं.
हा
दीदी वा दीदी दीदी.
मतलब what is this?
हा, मग मला आवडलं तो.
गाडी आल्यावर हप्ता भरायचा आहे, गाडी येऊ द्या पहिले.
आता अजून गाडी पाहिली नाही, गाडी चालवली नाही आणि लगेच हप्ता भरा.
हाय ना? आज गाडीच नाही आपल्या घरी. डाऊन पेमेंट भरलेलं आहे वाटते मम्मीनं.
मग म्हैस पाण्याचा ना वरच व्यवहार करायचा, आज
मी भरले ना.
हा.
थोडं चालतं.
अय्या, मग पुढची 25 का? आता ही गेली काय?
हा माझा पुढची 25 आहे.
अय्या, मग काय?
नाही नाही, गाडी आल्यावर तेव्हा.
मग कमेंट आली त्यांना, पप्पा उद्या
हा मग
टोमॅटो मग बरोबर ना.
25 तारीख आहे.
आता गाडी आज येऊ का उद्या येऊ?
हा.
हा, तेव्हापासून सुरू.
हा तर लगेच, हा तेव्हा पण सुरू, बरोबर बोललो.
हा,
हा.
या तारखेपासून गाडी
25 तारीख नाही, गाडी आल्यावर बोलतात ते.
नाही, ते म्हणजे जेव्हा हप्ता राहील तेव्हा मग.
आल्यावर. ऐक ना ऐक ना ऐक ना, गाडी आली का,
मग गाडीचा हप्ता एका
हा.
गाडी आली का तो महिना भरल्यावर
आठवड्याला राहतो ना.
अरे बाप्पा, चमच्याने
मग तुम्ही माझ्याकडे मागा ना. बरोबर
अच्छा, महिना
खातो.
आहे का नाही?
भरल्यावर ग बाई, महिना भरल्यावर आहे.
बरोबर आहे.
हप्ता हप्त्याला आहे का महिन्याला आहे?
महिन्याला असतंय हप्ता, म्हणजे महिना ग बाई.
हप्ता हप्ता म्हणजे महिना नाही, तो हप्ता वेगळा
हप्ता म्हणजे 8 दिवसाचा हप्ता राहतोय ना.
येडीच आहे ग बाई इथं.
आहे, बाजाराचा हप्ता वेगळा आहे.
<laughs>
बाजारात नाही, हप्त्याला पण पैसे असतात असं बोलते मी.
नाही नाही, बाजाराचा हप्ता वेगळा.
हप्ता तो बाजाराचा हप्ता वेगळा असतो आणि ह्यो हप्ता वेगळा असतो.
ते महिन्या मग तुम्हाला 25 तारखेला द्यावं लागतं.
हा, असं आहे मग ते.
दे दादा मला.
तुझ्यासाठी तर लय चांगलं.
आणि मग चांगलं आहे का नाही?
महिन्याला हप्ता म्हणते बाई, तुला वाटलं हप्त्याला?
मला महिना वाटलं हप्त्यालाच आहे का ना.
चला.
त्याचे मोठे गुलाबजामुन बनवले बाप्पा.
झोपायला. अरे बापरे, बेड इतकं भारी कसं जमतंय?
परत बोल.
किती भारी पण जमतंय बाळाला बेड बनवायला.
बेडला भारी बनवलं त्याने, है ना?
लयच भारी. बाप रे बाप, हे असं काय जे बेड बनवला बघा, पाहिलं का?
ह्यो इकडे बेड, ह्यो इकडे सोफा.
इकडे मस्त बाळ.
आणि ते कवर काढून टाकले त्यांनी.
हा, आणि पप्पानी याच्यावर नव्हते आले बरं का मायरा?
हा.
पप्पानी याच्यावर नव्हते आणले, बनवले नव्हते घरी.
काय?
घरी नव्हते बनवले पप्पानी. पप्पाला ट्रिप होती.
काय होतं?
मला त्या
अगं, पप्पाला एक ट्रिप होती.
हा.
पप्पाला ट्रिप होती तर पप्पानी ना ते ट्रिप मध्ये भांडे सोडले, तर ते शाळेमध्ये कार्यक्रम होता तिथं.
त्या शाळेमध्ये ना
तिथं सरांनी दिले पप्पाला, बोलले गुलाबजामुन घेऊन जा थोडे असं.
मला कळायला होते.
26 जानेवारीचा.
हा, कळालं होतं ना?
हा, मला माहित होतं ना, पप्पा सामान नाही नेलं काही काही.
हा.
पोरांना ना पहिलं ते 26 जानेवारीची हे देतात ना.
26 जानेवारीचा, हा, तर जेवण
मला कळालं.
पार्टी देतात.
शाळेत, हा, तर पप्पांनी ते घेऊन आले असं होतं.
हा.
तर मस्त आलं आता मी. आता आता लवकरच थंडी लागती माहितीये का? दुपारी आले की मस्त.
अरे, 4 वाजता थंडी लागती.
हा ना, आणि तिकडे इतकं ऊन आहे आज, मी उन्हाने पूर्ण हे झाले तिकडे.
हा.
तर चला आता मस्त पैकी.
हा.
पप्पा बी 25च्या नंतर हप्ता देणार पुढच्या बेड बघा बघा तुम्ही
हे काय फरक आहे?
अगं ते
गाईज, लयच बाळ गुणाचं झालंय.
हे काय भेटले भारी.
काल तर रात्री तर घर सोडून चाललं होतं. कुठे चाललं आता घर सोडून?
कोकणकड.
कोकमला 2-4 दिवस झालं भेटला नाही ना, तर लगेच बोललं मी चाललो घर सोडून कोकमकडे.
नाही ना, त्यामुळे तो वेडा झाला एकदम.
आणि कोकम तुम्हाला घ्यायला येईल, तुम्ही आता बसू नका.
आपण उद्या जाऊ बरं का. आता रविवार आहे उद्या. उद्या रविवार आहे, उद्या जाऊ आपण. हा.
उद्या जा हा बा, उद्या आपण जाऊ.
चालशील ना तू? आपण काय करायचं सांग मला, तू सांग.
कशावर जायचं दादा?
बस सोडून.
बसमध्ये जायचं आता?
हा.
आज तुझं घर इथंच आहे, बसमध्ये कशाला?
अगं आज तुझ्या घरी जायचे पप्पी.
आई देवा माझी बाई.
आणि तुझ्या काय घरी चाललं लिहिलं.
हा हा, बर.
आई, तुला कॉल करून बोल, बस स्टँडची अजून तुझी घरची लोकेशन कुठे?
हा. तिच्या बस स्टँडची घरची लोकेशन सगळी पाठवायला लावू. किट्टू एकटा येतोय.
हा.
अच्छा.
अरे तू बी ये ना.
मी पण येऊ का?
हा मग.
काय झालं होतं बाका?
हे लोक बोलत छोट्याचा छोटा फोन फोडला.
छोट्या पोरा.
स्वतः फोन फोडला म्हणतो तो स्वतः.
स्वतः.
हा.
हा.
आणि माझं नाव घेतो असं म्हणतो तो.
अजून जर छोटं बोलते फोन फुटला.
<laughs>
अरे किट्टू दादा, तू पप्पाचा फोन फोडलेला आहे ना, त्याच्यामुळं असं वाटतं की तूच फोडलाय. मग तू फोडलाय मला असं वाटतंय.
दादा, दादा, तुझ्या एवढं आठवण राहते.
मी नाही फोडला, मी नाही फोडला.
माझं बाळ किती गुणाचं आहे ग बाई, हे
मग लय हुशार आहे तो.
मला झोपू दे.
सोन्याचा तुकडा.
तो अभ्यास पण तसंच करतो माहिती का?
झोपू दे. हा ना.
हा.
माझ्या बाळाला कितीच आठवण राहते, बापरे. माझा सोन्याचा तुकडा लय गोड बाळ आहे.
आई, इथून मी पडू नाही शकतो.
हा सोना. नाही पडू शकत बाबा.
नाही पडू शकत. तू सायंटिस्ट आहे, सायंटिस्ट.
सायंटिस्ट आहेस तू दादा. हा?
तू सायंटिस्ट आहे ना?
तर चला आता आईच्या ब्लॉग बन एंड करू आपण. आले, आले, आले.
पडला.
आणि माझं बाळ झुंबा क्लासला पण आलं होतं आज आणि सगळं करत होतं, असं असं ढिशम ढिशम सगळं योगा करत होतं आई बरोबर सगळं करत होतं, मम्मी बरोबर, आई बरोबर.
हा, चला आता. आता आता एवढ्या करायचं नाही. हा, चल घे.
करायचं. तर चला आता आम्ही हा ब्लॉग छोटासा इथे एंड करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
आणि शेअर.
सांगा दादा इकडे ना.
लाईक करा.
सांग.
हा,
अजून बेल बाबा, तू बोल लाईक करा.
हा, लाईक करा,
अजून तर तू बोल शेअर करा.
सबस्क्राईब करा,
आले तर
शेअर करा म्हणलं तुला तो.
शेअर करा. हा, शेअर करा.
तू बोल सबस्क्राईब करा.
तुम्ही बोला, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
अजून बेल आयकॉन दाबा.
हा चला, bye bye, good night,
अजून बेल icon दाबा. Bye bye, good night.
Bye bye, good night.
भेटू नेक्स्ट.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये
नेक्स्ट लोक मध्ये.
मध्ये हा.